नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचिता फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंजुंती पुरे चरणी गादर्या. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लिंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंडा वक्र तुंड नयना, दाश्रमाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदरा मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा विळळा. जय देव जय देव जय श्री शंकराव स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हाला जे उठले, देतो आसुरपाने प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकराव स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. परिवर्धन सुंदर मजनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे वेद वाचे उच्चारे, रघु तिलक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकराव स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव.
चंद्राने वदनी करडळ भूमंडळ सिंधू जलगगनी करारिले ब्रह्मांड राकेश त्रिकोणी सुवर्ण करता राजा पळवी.
दान
जय देव जय देव जय श्री हनुमंता हो स्वामी हनुमंता. जय देव जय. तुली पाताळ प्रतिशत
स्वामी रामदास शक्तीचा शोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, ओ स्वामी हनुमंता, तुमचे प्रसादे नवी कृदंता. जय देव जय ये ओ विठ्ठले न माझे माऊली, ए ओ विठ्ठले न माझे माऊली. निद्रावरी कर, निद्रावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ए ओ विठ्ठले न माझे माऊली, ए ओ विठ्ठले न माझे माऊली. आलिया गेलिया हाती दाढी रोप, आलिया गेलिया हाती दाढी रोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ए ओ विठ्ठले न माझे माऊली, ए ओ विठ्ठले न माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ए ओ विठ्ठले न माझे माऊली, ए ओ विठ्ठले न माझे माऊली. विठोबाचे राजा नित्य दीपवाली, विठोबाचे राजा नित्य दिवाली. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. ए ओ विठ्ठले न माझे माऊली, ए ओ विठ्ठले न माझे माऊली. असो नसो भावालो तुझी आटाया, असो नसो भावालो तुझी आटाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे मजकड पंढरी राया, मजकड पंढरी राया. ए ओ विठ्ठले न माझे माऊली, ए ओ विठ्ठले न माझे माऊली. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रमेय आलिंगन अनंत पूजन, भावे वाळीन म्हणेन नाम. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्याधनं तमेव, तमेव सर्वं मम देव.
काय मनाचा मच्छिंद्रेवा पूजा करावा परमेश्वरा करोन यज्ञम सफल प्रश्नी नारायणाशी समर्पया. अच्युतं केशव नाम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोर्या मोर्या विभाळताने.